नमस्कार माझ्या सर्व मित्रांनो, शेतकरी भाऊंनो आणि महावितरणमधील माझ्या इंजिनियर आणि कामगार बंधूंनो, सध्या रब्बी हंगाम चालू आहे. शेतकऱ्यांचे अनेक फोन येऊन राहिले, आमचं रोहित्र जळालं, रोहित्र जळालं. महावितरण अधिकाऱ्याशी बोललो, ते म्हणाले की सध्या ट्रान्सफॉर्मर फेल्युअर रेट भयंकर वाढला, आपण शेतकऱ्यांना capacitor बसवायची विनंती करा, समजावून सांगा. तसंच एक इंजिनियर साहेबांनी मला सांगितलं की किती हॉर्सपॉवरला कोणता capacitor लागतो हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये टाकावे. आता ही परिस्थिती जर लक्षात घेतली तर या बाबतीमध्ये वीज कंपनी आणि शेतकरी दोघांनीसुद्धा योग्य दिशेने योग्य काळजी घेणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये इलेक्ट्रिकल इन्स्पेक्शन युनिटचीसुद्धा एक कायदा राबवणारी अथॉरिटी म्हणून गरज आहे. आता ते कसं की आपलं जे लोड आहे शेतकऱ्याचं, ते शेतकऱ्याचं लोड आहे पंपाचं इंडक्टिव्ह, आणि इंडक्टिव्ह लोडची जे आहे याची शेतकरी भाऊच्या पंपाचा जो पॉवर फॅक्टर आहे तो जवळजवळ 0.6पर्यंत खाली जाऊ शकतो. याचा अर्थ काय होतो की हा जो 0.6पर्यंत पॉवर फॅक्टर आहे म्हणजेच काय होतं की समजा 1 kW load शेतकऱ्याने ओढला असेल तर त्याच्यातला 0.6 kW load शेतकऱ्याच्या पंप फिरवायचा ॲक्च्युअल काम येतो आणि 0.4 kW वाया जातो, ती रिॲक्टिव्ह पॉवर आहे. आणि ही जी रिॲक्टिव्ह पॉवर पंपाला लागते 0.4 kW, तिथं जर योग्य कपॅसिटीचा capacitor बसवला तर कपॅसिटरच ही 0.4 kW power देईल आणि शेतकऱ्याला जे बिल येईल ते 0.6 kWचंच येईल. महावितरणच्या नेटवर्कवरचा भारही तेवढाच कमी होईल आणि वीज देणारा आणि घेणारा दोघेही फायद्यामध्ये राहतील. म्हणून हे कपॅसिटरचं महत्त्व. आता ह्या बाबतीमध्ये नुसतं शेतकरी भाऊलाच दोष देऊन फायदा नाही, कारण कंडिशन अशी आहे की मुळातच जेव्हा वीज पंप कनेक्शन दिला जाते त्यावेळेसच शेतकरी भाऊंनी capacitor योग्य साईजचा बसवला का नाही हे तपासूनच कनेक्शन द्यायचं असतं. पण या बाबतीमध्ये आतापर्यंत भयंकर हयगय होऊन परिस्थिती विकोपाला गेली आहे. म्हणून मागे अशा सूचना आल्या होत्या की इव्हन 220 kV सबस्टेशनलासुद्धा capacitor बसवले होते, 33 kVला बसवले होते. एवढंच नाही तर नाशिक एरियामध्ये डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मरवरही बसवले होते आणि 11 kV फीडरवरही बसवले होते. तसेच शेती पंपावर सुद्धा बसवणं कंपल्सरी केलं आहे. पण हा विषय सगळीकडे दुर्लक्षित राहिला आहे. वर्षभर या रिॲक्टिव्ह पॉवरचा प्रॉब्लेम आहे, तो पद्धतशीर हँडल केल्या जाऊन राहिला असं माझं मत बनलं आहे. आज घडीला 220 kV, 132 kV या सबस्टेशनला जे capacitor असतील ते चालू स्थितीमध्ये पाहिजे. 33 kV सबस्टेशनचे capacitor चालू परिस्थितीमध्ये पाहिजे. 11 kV फीडरवरचे capacitor चालू परिस्थितीमध्ये पाहिजे. आणि आता राहिलं प्रत्येक वीज पंपावर जो capacitor बसवायचा तर शेतकरी भाऊंनी तो आपण होऊन बसवून घ्यावा आणि महावितरणने एक मोहीम राबवावी with the help of electrical inspector. शेतकऱ्याच्या प्रत्येक वीज पंपावर योग्य त्या साईजचा capacitor बसवून गेले आणि जो ठेकेदाराचा टेस्ट रिपोर्ट असतो तो पद्धतशीर तपासून खरोखर capacitor लावला का नाही याची खात्री करून घेणे. आणि गोष्ट साधी आहे, ही जी रिॲक्टिव्ह पॉवर आहे ती बसवली तर तुमच्या जो रिॲक्टिव्ह पॉवर लागते तो capacitor पुरवेल. आणि असं सगळ्यांनी काळजी घेतली तर तुमच्या ट्रान्सफॉर्मरचं 25 ते 30% लोड कमी होईल. म्हणजे कसं की 100 kVचा ट्रान्सफॉर्मर असेल आणि 100 kVA load असेल बिगर कॅपॅसिटरचं आणि capacitor बसवले तर त्याच्या रोहित्रावर लोड खाली येईल, ते फक्त 60 ते 70 kVAच राहील, एवढा फायदा होईल आणि ॲडिशनल कनेक्शन तिथे अकोमोडेट होऊ शकतील. मला वाटतं मी जे काही सांगायचं आपणाला समजलं असेल. आता मुद्दा राहिला कोणत्या कपॅसिटीला किती कपॅसिटीचा capacitor बसवायचा. पहा मंडळी, मी हॉर्सपॉवर सांगतो आणि नंतर कपॅसिटी सांगतो.
3 हॉर्सपॉवरचा विचार केला आणि जर त्याची RPM 1500 ते 1440 असेल तर त्या ठिकाणी 1 KVRचा capacitor लागेल. RPM 1000/960 असेल तर 1.5 KVRचा लागेल आणि 750 ते 700 असेल तर 2 KVRचा लागेल. 5 हॉर्सपॉवरचे असेल तर 1500/1440 RPMसाठी 2 KVR, 1000 ते 960 KVR RPMसाठी 2.5 KVR आणि 750 ते 700 RPMसाठी 3.5 KVR. 7.5 हॉर्सपॉवरसाठी 1500 ते 1440 RPMसाठी 3 KVR, 1000 ते 960साठी 3.5, 750 ते 700साठी 4.5. 10 हॉर्सपॉवरसाठी हा 1500 ते 1440 कपॅसिटीसाठी RPMसाठी 4 KVR, 1000 ते 950 960साठी 4.5 आणि 750 ते 720साठी 5.5. अशा प्रकारे 50 हॉर्सपॉवरचा हा तक्ता आहे. कुणाचं जर अडलं तर त्यांनी मला फोन करावा, पोस्ट टाकावी. आणि हा जो तक्ता आहे हा तक्ता पहा, या ठिकाणी पूर्ण पूर्ण 3 ते 50 हॉर्सपॉवरपर्यंत कोणत्या कोणत्या RPMला कोणता कोणता capacitor लागतो हे सगळं सगळं दिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये असे म्हटलं आहे की for agriculture tubewells ordinarily motors having speed of 1400 950 RPM are used with a working speed of pump about 1400 RPM. Former is directly and coupled and the latter is belt. म्हणजे काही ठिकाणी डायरेक्ट मोनोब्लॉक पंप आहेत, काही ठिकाणी बेल्ट ड्रायव्हन आहेत. तसंच motors with a speed of 750 RPM approximately are normally used in industry. तर अशा प्रकारे ही सविस्तर माहिती आहे. आपलं अडलं तर पोस्ट टाका, आपल्याला माहिती देण्यात येईल किंवा आपण ज्याच्याकडनं पंप घेता त्यालासुद्धा माहिती असते किंवा वीज कंपनीवालेसुद्धा आपल्याला माहिती देऊ शकतात ही आणि इंटरनेटवरसुद्धा ही माहिती आपल्याला उपलब्ध राहील. खात्री करा आणि capacitor बसवा, बोगस capacitor बसवू नका, नुसतं डबडं नको.
चांगल्या कंपनीचा बसवा. मला कंपनीचं नाव विचारू नका, पण capacitor टेस्टिंग करून लागत असेल तर त्याबाबत मार्गदर्शन करण्यात येईल. असो मंडळी, हे जो माझं जे हे बोलणं आपण ऐकलं त्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार. पण आपणा सर्वांनी capacitor बसवून एवढी मदत वीज वितरण कंपनीला त्यांचे रोहित्र या एकाच कारणासाठी जळू नये म्हणून करावे. तसे रोहित्र जळण्याचे अनेक कारणं आहेत, त्याबद्दल रोज मी एखादा व्हिडिओ टाकत जाईल. Thank you, नमस्कार. Myself Ramdas Khandagde, retired chief MSEB and National Safety Commission member. Kindly subscribe to my YouTube video channel for such safety related videos, because I will not be in a position to post all the videos to each and everybody. Hence, again, I appeal to all, kindly install capacitors on all AG pump, and I appeal to Mahavitaran, kindly get checked and installed the required capacitor on the installation of AG pumps by the farmers. Thank you.